मार्गशीर्ष महिन्यातील प्रत्येक गुरुवारी श्री महालक्ष्मी व्रताची मांडणी करून अगदी मनोभावे पूजा केली जाते. पण या पूजेप्रमाणेच पूजेचं उद्यापन करण्याचा देखील विधी आहे. तर तुम्हाला या व्रताचं योग्य पद्धतीने उद्यापन केलं तर तुम्हाला त्याचं फळ नक्कीच मिळेल. तर आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला मार्गशीर्ष गुरुवारचे उद्यापन कधी आणि कसे करावे, त्याबरोबर पाचव्या गुरुवारी अमावस्या आलेली आहे तर व्रताचे उद्यापन करावे का, पूजा उपवास करावा की नाही व गुरुवार करायचा का, अशी संपूर्ण माहिती तुम्हाला या व्हिडिओमध्ये देणार आहे. तुम्हाला तुमच्या सर्व प्रश्नांची उत्तरे या व्हिडिओमध्ये मिळणार आहेत. तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. या व्रताची सुरुवात मार्गशीर्ष महिन्यातल्या पहिल्या गुरुवारपासून केली जाते आणि शेवटच्या गुरुवारी या व्रताचे उद्यापन केले जाते. पण यावर्षी मात्र मार्गशीर्ष महिन्यात 5 गुरुवार आल्याने आणि त्यातच शेवटच्या गुरुवारी अमावस्या आल्याने अनेक महिलांमध्ये या व्रताचे उद्यापन कधी करावे असा प्रश्न निर्माण झालेला आहे. यंदा मार्गशीर्ष महिन्यात 5 गुरुवार आल्याने लोकांना प्रश्न आहे की 4 गुरुवार करावे की 5 गुरुवार करावे. पाचव्या गुरुवारी अमावस्या आहे, चौथ्या गुरुवारी उद्यापन केलं तर चालतं का, असा बऱ्याच जणांना प्रश्न पडला आहे. तर यंदा गुरुवार दिनांक 11 जानेवारी 2024 रोजी मार्गशीर्ष महिन्यातला शेवटचा गुरुवार असणार आहे. तर अमावस्या ही बुधवारी 10 जानेवारीला रात्री 8:11 लागणार आहे आणि गुरुवारी 11 तारखेला सायंकाळी 5:27 म्हणजेच 5:30 वाजेपर्यंत असणार आहे. अमावस्या ही काय कोणतीही वाईट गोष्ट नाही. अमावस्या ही त्या महिन्यातील तिथीच आहे. तर बऱ्याच जणांना वाटतं की अमावस्या चांगली नसते, वाईटच असते, असं काही नसतं. कारण बघा, आपल्या हिंदू धर्मातील सर्वात मोठा सण दिवाळी आणि दिवाळीतील सर्वात महत्त्वाचा दिवस म्हणजे लक्ष्मीपूजन. लक्ष्मीपूजन मात्र आपण अमावस्या काळातच करत असतो. लक्ष्मीपूजनाची वेळ ही सुद्धा अमावस्या काळातच दिलेली असते आणि आपणही त्या वेळेतच पूजा करत असतो. त्यामुळे अमावस्येच्या दिवशी महालक्ष्मी व्रताचं उद्यापन सुद्धा करायला काही हरकत नाही. तुम्ही निसंकोचपणे या व्रताचं उद्यापन करू शकता. उपवास पूजा सुद्धा करू शकता आणि सायंकाळी उद्यापन झाल्यावरती मग हा उपवास सोडायचा असतो. आतापर्यंत 3 गुरुवार झालेले आहेत. 4 जानेवारी चौथा गुरुवार असणार आहे आणि 11 जानेवारीला पाचवा गुरुवार असणार आहे आणि पाचव्या गुरुवारीच आपल्याला उद्यापन करायचं आहे. कारण 4 गुरुवार करून उद्यापन करणं खरं तर चुकीचं आहे. कारण मार्गशीर्ष महिन्यातील शेवटच्या गुरुवारीच उद्यापन करावे असा नियम आहे. त्यामुळे शक्य झालं तर पाचव्या गुरुवारीच उद्यापन करा आणि पाचव्या गुरुवारी तुम्हाला जर काही अडचण आली असेल तर आपल्या घरातील दुसऱ्या व्यक्तीला पूजा मांडायला सांगा, आरती करायला सांगा, आलेल्या सुवासिनींना हळदी कुंकू आणि एक एक फळ फक्त द्यायला सांगा. उपवास मात्र तुम्ही स्वतः करा. अशा प्रकारे सुद्धा तुम्ही उद्यापन करू शकता.
अमावस्येबद्दल सांगायचं झालं तर आपण उद्यापन हे सायंकाळी करत असतो, संध्याकाळच्या वेळीच करत असतो. अमावस्या ही सायंकाळी 5:30 वाजता संपणार आहे आणि आपण 6 ते 6:30 किंवा 7च्या दरम्यानसुद्धा उद्यापन करू शकतो. उलट ती लक्ष्मी येण्याची वेळ आहे, उत्तम असणार आहे. शेवटच्या गुरुवारी 5:30 वाजता अमावस्या संपल्यानंतर आपल्याला उद्यापन करण्यास काही अडचण नाही. अमावस्या काळात मात्र तुम्ही पूजा वगैरे सर्व काही करू शकता आणि काही स्त्रियांचा एखादा गुरुवार काही कारणास्तव किंवा अडचण आल्यामुळे राहिला असेल तर त्यांनीसुद्धा काही काळजी करण्याचे कारण नाही, त्यांनीसुद्धा उद्यापन पाचव्या गुरुवारीच करायचं आहे. आता उद्यापन कसं करायचं? ज्याप्रमाणे आपण तीनही गुरुवारी हे व्रत केलं, पूजा केली, तर अगदी त्याचप्रमाणे ह्या गुरुवारी सकाळी लवकर उठून नित्यकर्म आटोपून अगदी तशीच पूजा आपल्याला मांडायची आहे. कथा वाचायची आहे, आरती करायची आहे, उपवास करायचा आहे आणि सायंकाळी मग या व्रताचं उद्यापन करायचं आहे. उद्यापनासाठी तुम्ही 5, 7, 11, 16 सुवासिनी किंवा कुमारिका बोलवू शकता. उद्यापनासाठी आलेल्या स्त्रियांना किंवा कुमारिकांना देवी स्वरूप समजून त्यांचे स्वागत आणि आदर करायचा आहे. सर्वात आधी आलेल्या स्त्रियांना बसण्यासाठी आसन द्यायचं आहे. त्यानंतर सुवासिनींना आपण देवीचं रूप मानून त्यांची पूजा करायची आहे. त्यांचे पाय स्वच्छ पाण्याने धुवायचे आहेत. त्यांना हळदी कुंकू लावायचे आहे. पाय वगैरे नाही धुतले तरी चालतील, हळदी कुंकू लावा, फक्त शेवटी आपली इच्छा आहे. आपल्या घरी उद्यापनासाठी आलेल्या स्त्रियांना आपण काहीही देऊ शकतो. तुम्ही फक्त हळदी कुंकू आणि हातावरती एक एक फळ दिलं तरी चालेल. फळ कोणतंही केळी, सफरचंद दिलं तरी चालू शकतं. महालक्ष्मी पुस्तकाच्या 5 प्रत घेतल्या आहेत, त्यावरती एक एक फळ, फूल किंवा तुम्ही गजरा वेणी, गुलाबाचं फूलसुद्धा देऊ शकता. पान सुपारी ठेवायची आहे. त्याबरोबरच तुमची इच्छा असेल तर तुम्ही त्यावर एखादी भेटवस्तूसुद्धा ठेवू शकता. तर तुम्हाला ही माहिती कशी वाटली तर कमेंट करून नक्की सांगा. अशाच माहितीपूर्ण व्हिडिओज पाहण्यासाठी चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा.